नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस दलातर्फे नाशिक जिल्ह्यातील पोलीस पाटलांसाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाकवी कालिदास कला मंदिर, नाशिक येथे पार पडला. या कार्यशाळेसाठी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी अतिथींचं स्वागत करून कार्यशाळेला प्रारंभ केलाय. या कार्यशाळेसाठी जिल्ह्यातील सुमारे सातशे पन्नास पोलीस पाटील, पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र पोलीस पाटील निवड अधिनियम एकोणीसशे शहात्तर पासून पोलीस पाटील पदाला कायदेशीर स्वरूप लाभलंय. गाव पातळीवरील कायदा सुव्यवस्था, माहिती संकलन, आपत्ती व्यवस्थापन आणि गुन्हेगारी नियंत्रणामध्ये पोलीस पाटील यांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. या कार्यशा कार्यशाळेमध्ये नवीन फौजदारी कायदे, पोलीस पाटलांचे कर्तव्य, अधिकार, पंचायत राज संस्थेतील भूमिका, तंटामुक्त गाव उपक्रम, अवैध व्यवसायांचे उच्चाटन, सण उत्सवातील शांतता आणि सुव्यवस्था राखणे आदी विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. केंद्र शासनाच्या नशामुक्त भारत अभियानांतर्गत अंमली पदार्थमुक्त गाव संकल्पना राबवण्याबाबत विशेष मार्गदर्शन करण्यात आलंय. गावोगाव जनजागृती करून तरुणाईला व्यसनाच्या विळख्यातून दूर ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. कार्यशाळेदरम्यान प्रमुख अतिथींच्या हस्ते पोलीस पाटील मार्गदर्शिका प्रकाशित करण्यात आली आहे. ही मार्गदर्शिका उपस्थित सर्व पोलीस पाटलांना वितरित करण्यात आली आहे. यावेळी जिल्ह्यातील विविध संस्थांच्या प्रतिनिधींनी बेरोजगार सुशिक्षित तरुणांसाठी उपलब्ध रोजगार संधींबाबत मार्गदर्शन केलंय. या संधीचा गाव पातळीवरील तरुणांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. या कार्यशाळेसाठी प्रमुख अतिथींबरोबरच पोलीस उपअधीक्षक मुख्यालय नितीन कुमार गोकावे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मानव संसाधन विभागाचे पोलीस निरीक्षक राहुल मोरे, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर शेलार यांच्यासह नाशिक ग्रामीण विभागातील सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी, प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांनी केले.
प्रत्येक गावातील महिला, मुलं, मुली आणि वयोवृद्ध सर्व क्षेत्रातील लोक, राजकीय क्षेत्रातील लोक असतील, सामाजिक क्षेत्रातील लोक असतील, या सर्व क्षेत्रातील लोकांना, चांगल्या लोकांना त्याच्यामध्ये समावेश करणं अत्यंत आवश्यक आहे. साधारणतः दोनशे ते पाचशे लोकांचा समावेश या व्हॉट्सअप ग्रुपवर असावा. या व्हॉट्सअप ग्रुपवर कुठलाही राजकीय मेसेज न करता गावाच्या शांतता व सुव्यवस्थेसाठी आणि त्या ठिकाणच्या गुन्हेगारी कमी करण्यासाठी आपल्याला सातत्याने इन्फॉर्मेटिव्ह मेसेज त्याच्यावर टाकायचे आहेत. ते मेसेज टाकताना सायबर संदर्भातील असतील, रस्ते सुरक्षा संदर्भातले असतील, महिला मुलींच्या छेडछाडी संदर्भातले असतील किंवा इतर.